tharla tar mag मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये चक्क अर्जुनने घरात जो कॅमेरा लावला होता ना त्यामध्ये सगळं काही रेकॉर्ड झालेलं आहे. मग ते काय काय रेकॉर्ड झालंय तेच आपण या भागामध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या भागाला आपण सुरुवात करूया. मधुभाऊंना चाकू खुपसल्यानंतर मधुभाऊंना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जातं. अर्जुन आणि सायली हे दोघंही जण खूप जास्त बिथरलेले असतात, कारण सायली आता कुठे जाऊन या आनंदाचे क्षण जगत होती, पण आता तिच्या आयुष्यात पुन्हा एकदा वादळ आलेलं असतं आणि ते सुद्धा नागराजमुळे. पण अजूनही घरात याबद्दल कोणाला काहीच माहिती नसतं. नागराजने तर सुरा खुपसलेला असतो आणि त्यानंतर तो तिकडनं निघून गेलेला असतो आणि तो सुरासुद्धा त्याने गायब केलेला असतो. पण इथे मधुभाऊ हे मृत्यूशी झुंज देत असतात. मधुभाऊ जेव्हा मृत्यूशी झुंज देत असतात तेव्हा मात्र सायली देवाकडे प्रार्थना करत असते आणि माझे मधुभाऊ लवकरात लवकर बरे व्हायला हवेत असं देखील ती म्हणत असते. तेवढ्यातच इथे मधुभाऊंना शुद्ध येते. मधुभाऊ जेव्हा शुद्धीवर येतात तेव्हा मधुभाऊ फक्त आणि फक्त साऊला हाक मारत असतात, पण तेवढ्यातच तिथे आता साऊ नसते, तर तिथे असतो तो म्हणजे अर्जुन. अर्जुन तिथे असल्यामुळे अर्जुन लगेचच तिथे जातो आणि अर्जुन जो आहे तो मात्र मधुभाऊंना म्हणत असतो की मधुभाऊ काय होत आहे, मधुभाऊ तुम्हाला काही बोलायचं आहे का? त्यावर मधुभाऊ अर्जुनला सांगू लागतात की सायलीचे आई-बाबा जिवंत आहेत. सायलीसुद्धा तिथे आलेली असते आणि सायलीसुद्धा मधुभाऊंना उठवायचा प्रयत्न करते, पण तेवढ्यातच मधुभाऊ जे आहेत त्यांचा श्वास बंद होतो आणि त्यांचा हातही खाली पडतो. त्यामुळे सायली खूप जास्त घाबरते. सायली अर्जुनला लगेचच डॉक्टरांना बोलवण्यासाठी पाठवते. जेव्हा डॉक्टरांना अर्जुन बोलवायला जातो तोपर्यंत इकडे मात्र जे मधुभाऊ असतात त्यांनी सायलीची साथ सोडलेली असते. सायली आता खूप जास्त घाबरलेली असते. काय झालं असेल मधुभाऊंना असं तिला वाटत असतं. पण आता जेव्हा डॉक्टर पुन्हा येतात तेव्हा डॉक्टरही मधुभाऊंना चेक करत असतात. त्याच वेळेला डॉक्टर सायली आणि अर्जुनला शांत व्हायला सांगतात. सायली खूप जास्त पॅनिक झालेली असते. तर डॉक्टर आता चेकिंग करतात आणि सांगू लागतात की माफ करा, पण तुमचा पेशंट जो आहे तो कोमात गेलेला आहे. डॉक्टर जेव्हा हे सगळं सांगतात तेव्हा सायली आणि अर्जुन खूप जास्त घाबरतात, कारण अर्जुनला या सगळ्याची अपेक्षा होती पण सायलीला या सगळ्याची अपेक्षा नव्हती. हे जेव्हा ती ऐकते तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसतो, कारण आतापर्यंत मधुभाऊच तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे होते. म्हणजेच आतापर्यंत वडिलांची माया जी काही होती ती मधुभाऊंमुळे तिला मिळाली होती आणि आता मधुभाऊच तिच्याबरोबर नसणार म्हणून ती खूप जास्त बिथरलेली असते. मात्र आता अर्जुन जो आहे त्यालासुद्धा धक्का बसलेला असतो, कारण सायलीला काही झालं तरी त्याला आता सांभाळायचं असतं. सायली खूप जास्त रडू लागते, पण आता सायलीला माहिती असतं की मधुभाऊंच्या या सगळ्या गोष्टीसाठी जिम्मेदार जो आहे तो महिपत महिपतच आहे. महिपतशिवाय दुसरं कोणाशीही ह्यांचं वैर नव्हतं. मग हे सगळं करण्याचं काम देखील महिपतनेच केलेलं असणार आहे, कारण महिपतच्या वेळोवेळी धमक्या आल्या होत्या आणि त्यामुळे सगळं काही जे आहे ते आता फिरून फिरून जातं ते महिपतकडे. जरी हे महिपतने केलेलं नसलं तरी महिपतनेच हे केलेलं आहे यावर शंभर टक्के डाऊट जो आहे तो आता सायलीला आलेला असतो. आणि सायली जेव्हा बघते मधुभाऊंची स्थिती तेव्हा मात्र सायली खूप जास्त तापलेली असते. रणचंडिकेचं रूप घेऊन सायली आता त्या महिपतच्या घरी गेलेली असते. महिपतच्या घरी गेल्यानंतर तिथे आता अर्जुनसुद्धा सायलीसोबत असतो. तर आता जो महिपत असतो तो ऑलरेडी दारूच्या नशेत असतो, त्याला स्वतःच्या पायावर उभं राहायची सुद्धा ताकद नसते. पण आता सायली जी आहे ते खूप जास्त भडकलेली असते. आता रागारागातच म्हणत असते की तुम्हाला काही कळतंय का, तुम्ही हे सगळं काही काय केलेलं आहे, ऑलरेडी तुमची मुलगी जेलमध्ये आहे आणि आता तुम्हीसुद्धा ही असली पापं केलेत, माझ्या मधुभाऊंना मारलेला आहात, मधुभाऊंच्या पाठीत चाकू खुपसताना तुम्हाला जरा देखील काही वाटलं नाही का हो? आधीच तुमची मुलगी तिथे सडते, तर तुमचाही नंबर लागणार आहे यानंतर, असं देखील सायली रागारागाने बोलत असते. तर सायली असं जे काही बोलत असते, साक्षीबद्दलही वाईट बोलते, त्या महिपतबद्दलही वाईट बोलत असते, म्हणूनच महिपतला राग येतो आणि महिपत जो आहे तो मात्र आता सायलीचा गळा पकडायला येतो. पण त्याच वेळेला आता अर्जुन तिथे असतो, म्हणून अर्जुनने सावधगिरी बाळगून त्या महिपतचा हात तसाच हाताशी धरून वाकडा केलेला असतो आणि त्याचाच गळा आता अर्जुनने दाबलेला असतो. अर्जुन जेव्हा त्याचा गळा दाबतो तेव्हा मात्र आता अर्जुनला तो म्हणत असतो की ए सुभेदार मला सोड, सुभेदार मी तुला सांगतोय सोड. पण इकडे मात्र आता अर्जुन म्हणत असतो की तुला ना मी पुराव्यानिशी बघ आता कसा अडकवतोय ते, हे सगळं काही तूच केलेलं आहेस हे मला माहिती आहे, पण आत्ताच्या वेळेला माझ्याकडे पुरावे नाही आहेत, माझ्याकडे जेव्हा पुरावे येतील ना तेव्हा बघ मी तुला या सगळ्यामध्ये कसं अडकवतो ते, असं देखील आता सांगितलेलं असतं. आणि जेव्हा हे सगळं काही सांगतात ना तेव्हा मात्र आता अर्जुनने अजूनही त्या महिपतचा गळा धरलेलाच असतो. सायली मात्र आता अर्जुनला थांबवते आणि म्हणत असते की नाही अर्जुन सर, आपल्याला आपले हात घाण नाही करायचेत, कारण आपण जर असेच राहिलो ना आणि तुम्ही जर ह्याला मारायला गेलात तर आपले हात घाण होणार आहेत आणि आपल्याला आपले हात घाण करायचे नाही आहेत, असं देखील आता सायलीनं सांगितलेलं असतं. त्यामुळे आता अर्जुन जो आहे तो मागे फिरतो. पण आता जेव्हा अर्जुन मागे फिरतो तेव्हा मात्र आता सायली जी आहे ती मात्र एकही संधी जी आहे ती सोडत नसते महिपतला बोलायची, कारण महिपतला ती आता खूप जास्त सुनावते आणि म्हणत असते की तुला ना असं मी सोडणार नाही आहे. माझ्या मधुभाऊंची जी हालत आहे ना त्याला सर्वस्वी तू जबाबदार आहेस. आधी मधुभाऊंनी माझ्या त्रास सहन केला तो फक्त तुझ्या मुलीमुळे. तिला तर मी आता कसा आतमध्ये सडवते, कसा त्रास देते तर तू बघतच बस. पण यानंतरसुद्धा तुला मी सांगते, तिच्याबरोबर तू सुद्धा आतमध्ये जेलमध्ये जाशील याचा बंदोबस्त तर मी करणारच आहे, असं देखील आता सायलीनं म्हटलेलं असतं. आणि जेव्हा सायली हे सगळं काही आता महिपतला म्हणते तेव्हा महिपत जो आहे तो खूप जास्त घाबरलेला असतो आणि त्याच वेळेला तो विचार करतो, ही लोकं माझ्यावर इतके आरोप का करतायत, जी गोष्ट मी केलेलीच नाही आहे त्याचे आरोप मी का सहन करत आहे आणि नेमकं झालंय काय, या मधुभाऊला ह्यांच्या मारलंय तरी कोणी त्या म्हाताऱ्याला, असाच विचार आता तिथे असणाऱ्या त्या महिपतच्या डोक्यात येत असतो आणि महिपत जो आहे तो त्याच गोष्टीचा विचार करत असतो. पण इकडे मात्र जी सायली असते तिला आता खूप जास्त राग आलेला असतो आणि म्हणूनच सायलीने खूप काही बोलून आता अर्जुनला घेऊन ती तिकडनं निघालेली असते. तर नागराज जो आहे तो आता भेटायला आलेला असतो महिपतला आणि महिपतला तो म्हणत असतो की माझ्या हातात ना लई मोठं पाप झालेलं आहे. महिपत म्हणतो की काय झालंय आता, काय केलंय तुम्ही? तर आता नागराज सांगतो की त्या मधुभाऊचा खून तर आपण तर केलेला आहे. असं म्हटल्यानंतर महिपत म्हणतो काय बोलतोय नाग्या, हे सगळं बोलतो तू शुद्धीवर आहेस ना तू? तर नागराज म्हणतो की हो मी शुद्धीवर आहे, मी मीच केलंय हे सगळं, तुला काय सांगू, त्या दिवशी ना माझं डोकंच फिरलं होतं, तो निघाला होता सगळं काही सांगायला त्या लोकांना आणि म्हणूनच तर मी त्याला मारायचा प्रयत्न केला आहे, असं देखील आता ते म्हणू लागतो. म्हणजे ते नक्की काय केलं होतं, काय करायला निघाला होता ते नीट सांग. तर आता सगळ्या काही गोष्टी घडलेल्या ज्या आहेत त्या आता सगळं काही क्रमवाईज नागराज सांगू लागतो आणि नागराज म्हणतो की त्या मा मधुभाऊला माहिती होतं, मधुभाऊने आता तो फोटो घेऊन, प्रतिमाचा फोटो घेऊन तो निघाला होता आणि तो सायली याला अर्जुनला दाखवणार होता की ही तिची आई आहे आणि ही पोरगी आहे, हे जर कळलं असतं तर कितीला भारी पडलं असतं आणि म्हणूनच मी विचार केला की नाही ही गोष्ट कळायला नको, म्हणूनच मी ठरवलं की आता ह्याला संपवायचं आणि म्हणूनच तिथे डायनिंग टेबलवर सुरा होता आणि त्या सुऱ्यानं मी खून केलेला आहे असं देखील तो आता सांगू लागतो. आणि हे सगळं ऐकल्यानंतर मात्र खूप मोठा धक्का जो काही आहे तो आता महिपतला सुद्धा बसलेला असतो. दुसरीकडे आता सायली घरी येते, पण सायलीचं कोणत्याही कामात लक्ष नसतं, कारण सायलीचे आता जवळचे मधुभाऊ जे असतात ते मात्र आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतात आणि त्यामुळे सायलीलासुद्धा काहीही मात्र सुचत नसतं.
पण यावेळेला मात्र प्रताप जे आहे ते सायलीच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात आणि सायलीला ते आता आधार देत असतात. सायलीला म्हणत असतात की हा बाप तुझ्या पाठीशी नेहमीच असेल, तू काळजी करू नकोस, मला माहिती आहे आता तुला खूप जास्त त्रास होतोय, पण हा बाप तुझ्यासोबत आहे ना तोपर्यंत तुला काही होणार नाही. हा बाप तुझ्या पाठीशी नेहमीच खंबीरपणे उभा राहील, जसे तुझे मधुभाऊ तुझ्या पाठीशी उभे राहायचे ना अगदी तसेच. असं बोलून आता प्रताप सायलीला आधार देत असतात. दुसरीकडे कल्पनाला सुद्धा आता सायलीची ही अवस्था बघवत नसते, कारण सायली जी आहे ती एका मोठ्या आता संकटातून बाहेर कुठेतरी आलेली असते. पुन्हा एकदा सायली या सगळ्या संकटात अडकलेली असते. त्यामुळे आता इकडे असणाऱ्या कल्पनाला सुद्धा वाईट वाटतं. प्रताप जे असतात ते सायलीला आधार देतात, सायलीला जवळ घेतात, अगदी आपले वडील जसे जवळ घेतात ना तसं आता प्रताप जे आहे ते सायलीवर माया करत असतात. त्यानंतर सायलीला जेवायचं वगैरे सुद्धा काहीच नसतं, ती रूममध्ये बसलेली असते. अर्जुन तिला समजावत असतो. अर्जुन म्हणत असतो की आपले मधुभाऊ लवकरच बरे होतील, पण नाही, सायली काही ऐकायला तयार नसते. सायली म्हणते की जोपर्यंत मधुभाऊ कोमातून बाहेर येत नाही तोपर्यंत मला काहीच खायची प्यायची इच्छा नाही आहे, असं तिनं स्पष्टपणे सांगितलेलं असतं. तर अर्जुन तिला मायेने समजावत असतो आणि म्हणत असतो की असं करू नको सायली, तुझ्या अंगात जोर असणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. मधुभाऊ आपल्या बरे होतील, पण तू स्वतःची काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे, असं देखील आता समजावलं जातं. पण अर्जुनचं ती काही ऐकत नसते. दुसरीकडे आता जी प्रतिमा घरी आलेली असते ती आता सायलीच्या रूममध्ये येते. सायलीच्या रूममध्ये येताना तिनं जेवणाचं सुद्धा ताट आणलेलं असतं आणि त्याच वेळेला आता सायलीला ती म्हणत असते की काय झालं आहे बाळा, अशी किती दिवस नाराज राहणार आहेस, थोडं तरी खाऊन घे ना. पण सायली मात्र काहीही खायला ऐकत नसते. सायली जेव्हा आहे ती आता म्हणत असते की नाही प्रतिमा आत्या, मला काहीच नको आहे, मी अशीच राहीन, मला काही गरज नाही काही खायची, कारण मधुभाऊंना जो काही त्रास होतोय ना तो मधुभाऊ बिचारे एकटे सहन करतायत. पण आता इथे प्रतिमा जी असते ती सायलीला समजावते आणि म्हणते की मधुभाऊ लवकरच बरे होणार आहेत, त्यासाठी तुझ्या अंगात जोरसुद्धा असणं गरजेचं आहे ना. मग म तुलाच जर बरं नसेल तर मधुभाऊंना तू भेटायला कशी जाशील, तुझ्या अंगात ताकदच नसेल तर त्यामुळे तुला काही ना काही तर खावं तर लागणारच आहे ना, पटकन बघू खा बघू, असं देखील आता तिला सांगितलं जातं. पण आता इथे असणारी सायली जी आहे ती काही ऐकायला तयार नसते. मात्र आता प्रतिमा जी आत्या असते ती आता नाईलाज असतो तिला हळूहळू का होईना एक एक घास भरवते. तर दुसरीकडे चैतन्याला सुद्धा ही गोष्ट कळलेली असते, म्हणूनच आता चैतन्यसुद्धा धावत धावत आलेला असतो आणि अर्जुनला येऊन तो विचारतो की काय झालं आहे. त्यावर अर्जुन सांगतो की या गोष्टी एवढ्या थराला जाऊन पोचल्या आहेत. आणि त्याच वेळेला आता चैतन्य म्हणतो की हे खूप जास्त भयंकर झालं आणि या सगळ्याच्या मागे कोण आहे नेमकं, महिपत असणार अजून कोण असणार असं देखील आता अर्जुन म्हणतो. चैतन्य म्हणतो मग तर महिपत या सगळ्याच्या मागे असेल तर आपण त्या महिपतला जे आहे ते असं सहजासहजी सोडायचं नाही, काही झालं तरीसुद्धा त्या महिपतला पुराव्यानिशी पकडायचंच असं देखील तो सांगत असतो. आणि त्याच वेळेला आता अर्जुनच्या लक्षात येतो की जेव्हा अशी चिठ्ठी आली होती गोकुळाष्टमीच्या वेळेला आणि घरात बॉम्ब ठेवला गेलेला आहे असं सांगितलं होतं, तेव्हा मात्र अर्जुन बिथरला होता, सगळीच जणं त्यासोबत होती अर्जुनबरोबर. त्यावेळेला अर्जुन तर सगळ्या यंत्रणा बोलवल्या होत्या आणि सगळं काही चेकिंग केलं होतं, पण तेव्हा बॉम्ब सापडला नव्हता. पण ती चिठ्ठी होती त्याचा विशेष उल्लेख केला असताना सायलीला कळलेलं असतं की यामध्ये नेमकं काय आहे. पण इकडे मात्र आता जेव्हा सगळीजणं सोबत असतात आणि पुन्हा असं काही व्हायला नको असं अर्जुनला वाटत असतं, कारण एकत्र आहे आणि त्यासोबत जे अन्नपूर्णा ट्रस्टला पन्नास वर्ष झालेली आहे, त्यामुळेच नक्की काही ना काही महिपत करायला पकडाल आणि आपण गोंधळात असू आणि त्यामुळे आपलं लक्ष लागणार नाही. म्हणूनच अर्जुनने आता एक विशेष कामगिरी केलेली असते, ती म्हणजे हॉलमध्ये जो आहे ना तो मोबाईल सेट करून ठेवलेला असतो, जेणेकरून कोणालाही काही झालं तर त्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड होईल. खरं तर C C T V footage असं ऐन वेळेला अचानकपणे बसवणं शक्य नसतं, म्हणून त्याने मोबाईल रेकॉर्डिंग ऑन करून ठेवलेली असते मोबाईलची, जेणेकरून जे काही आहे कोण नवीन येतं व्यक्ती ते हॉलमध्ये रेकॉर्ड होईल. आणि त्यामुळेच आता एक मोठा आता पुरावा अर्जुनच्या हाती लागलेला असतो, तो म्हणजे मधुभाऊंना मधुभाऊंचा जो खून झाला होता तो दुसरा तिसरा कोणी नाही तर नागराजने केलेला होता. ही व्हिडिओ क्लिप आता अर्जुनला त्या सगळ्या ह्याच्यामध्ये सापडणार असते. अर्जुनच्या लक्षात येतं तेव्हा अर्जुन जो आहे तो तडक त्या कॅमेऱ्यामध्ये जातो आणि त्या कॅमेऱ्यामध्ये मोबाईलच्या बघायला जातो, तर त्या गॅलरीमध्ये त्याला एक भयानक असा व्हिडिओ सापडतो आणि त्या व्हिडिओमध्ये मधुभाऊ जे असतात ते हातात फोटो घेऊन येत असतात आणि ते जोरजोरात ओरडत असतात की साऊ तुला सांगायचं आहे, साऊ तुझी आई. आणि हे सगळं बोलत असतानाच त्यांच्या मागे जो आहे तो मात्र उभा असतो, तो म्हणजे नागराज. आणि नागराज तिथे काय करत होता, नागराजचं असं विचार अर्जुन करत असतो, पण नागराजचं सुद्धा सगळीकडे लक्ष आहे हे त्याला कॅमेऱ्यामध्ये दिसत असतं. आणि नागराजने अचानकपणे येऊन मधुभाऊंवर हल्ला केला आहे मागून, हे आता मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेलं असतं. आणि जेव्हा हे सगळं काही आता अर्जुन बघतो तेव्हा मात्र अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण अर्जुनला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की नागराज काका इतक्या खालच्या थराला जाऊन हे सगळं कृत्य करेल. जेव्हा अर्जुन घरात सगळ्यांना तो व्हिडिओ दाखवतो तेव्हा सुद्धा सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तर अस्मिता जी आहे ती सुद्धा म्हणत असते की हो, मला ना नागराज काकांवर शंका येत होती, म्हणजेच नागराज काका जो आहे ना तो इकडनंच कुठून तरी जात होता आणि मी प्रत्येक वेळेला बघितलंसुद्धा, विचारसुद्धा केला की ह्यांचं आतमध्ये इतकं काय काम आहे, हे सगळ्या गोष्टींमध्ये मागे पुढे का करतायत. म्हणजे आता या सगळ्याची भनक लागते. तिथे प्रतिमा असते, कल्पना असते, त्यांनासुद्धा भयंकर असा धक्का लागतो, कारण हे सगळं काही नागराजने केले ना या गोष्टीवर विश्वासच बसत नसतो. पण आता अर्जुन म्हणतो की या नागराजला मी सोडणार नाही. म्हणजे नागराज काकासुद्धा महिपतला सामील आहे का? का नागराज काकाचं नेमकं काय आहे? म्हणजे नागराज काकाने मधुभाऊंचा खून का केला असेल याची चौकशी तर व्हायलाच हवी, असं देखील आता इकडे असणारा अर्जुन म्हणत असतो. इकडे मात्र अस्मिताला या सगळ्याचं टेन्शन येत असतं. मात्र कल्पना अस्मिताला सांगत असते की तू या सगळ्याचं टेन्शन घेऊ नको, तुझ्या बाळावर या सगळ्याचा परिणाम होईल आणि तू शांत हो, असं देखील तिला म्हटलं जातं. दुसरीकडे सगळ्यांनाच या सगळ्याचा धक्का बसल्यामुळे आता कळतच नसतं की ह्या सगळ्यातून मार्ग कसा काढायचा ते. मात्र अर्जुनने आता ठरवलेलं असतं की नागराजला सोडायचं नाही आणि त्याची चौकशी एकदम जोरदार करायची. मग आता मालिकेच्या पुढील भागांमध्ये काय होतं हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.